जय हरी विठ्ठल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 3 सप्टेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे परिवर्तनीय एकादशी. सध्या गणेश तत्व सूक्ष्म स्वरूपात आपल्या पृथ्वी तलावावरती जागृत असून चातुर्मास सुद्धा सुरू आहे आणि आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की भगवान श्री हरी विष्णू परिवर्तनीय एकादशी दिवशी आपली करवट बदलतात. यामध्ये विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी हा वेळ खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. परिवर्तनीय एकादशी बरोबर माता लक्ष्मीची पूजा जरूर करावी. या भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी एकादशी ही परिवर्तनीय एकादशी या नावाने ओळखली जाते. या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यास या एकादशीला विजया एकादशी असे देखील म्हटले जाईल. या योगावर एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद देखील होतो. या भाद्रपद शुद्ध परिवर्तन एकादशीचा ही प्रारंभ मंगळवारी दुपार 2 सप्टेंबरला रात्री 3:52 सुरू होणार आहे आणि समाप्ती 4 सप्टेंबरला पहाटे 4:21 सुरू होणार आहे. तर उदय तिथीनुसार 3 सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी या एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार परिवर्तनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. शत्रू घरी येऊन माफी मागेल, सर्व दोष अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी परिवर्तन एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असाल तर सकाळी 9:30च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. भगवान श्री हरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय असल्याचे म्हटले जाते आणि म्हणून तुळशीच्या पूजनाशिवाय कोणत्याही एकादशीचे व्रत हे देखील पूर्ण होत नाही. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय असल्यामुळे या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळस आवर्जून अर्पण करावी. यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात, पूजेचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. उद्या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनात सुरू असलेल्या सर्व समस्या, दुःख, संकट हे दूर होतील.
तसेच साक्षात देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. पैसा आणि मालमत्तेशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहील. तसेच हा उपाय केल्याने घरातील दरिद्रता आणि गरिबी ही कायमची दूर होऊन आपल्या घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत आहे, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती होत नसेल, तसा शत्रू त्रास दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र तुम्हाला टाकायचं आहे. जर आपण तुळशीपत्र हळद टाकून स्नान केले तर आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो. सोबतच आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या देखील दूर होतात आणि आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून थोडीशी हळद आणि एक तुळशीपत्र हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. हळद, कुंकू, अक्षता, तुळशीपत्र अर्पण करून अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका ताटामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्या किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल फिळी करून मग ती वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तूप जे आहे तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तुपाच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तुळशीला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून तूपच घाला. नसेल तूप तर मग तुम्ही तेल घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर सोबतच तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे, 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडंसं तांदूळ घ्यायचे आहे. तांदळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून त्याला लाल पिवळ्या अक्षता तयार करायच्या आहेत. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल, असेल तर आवर्जून तुम्हाला एक अर्धा चमचा गंगाजल घ्यायचा आहे. यानंतर ना या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडून एक स्वच्छ कपडा घेऊन तिथली जागा स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर तिथे हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर गंगाजल तुम्ही घेतलेलं आहे तर ते थोडंसं तुळशीच्या मुळापाशी तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीला गंगाजल अर्पण केले तर आपल्या सर्व आर्थिक समस्या या दूर होतात. तसेच अजून आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की एकादशी दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही किंवा जलही अर्पण केले जात नाही, पण आपल्याला थोडेसे किंचितसं गंगाजल शिंपडायचे आहे. तसेच आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील निर्माण होते. देवी लक्ष्मी प्रसन्न होते. पैसा आणि मालमत्तेशी संबंधित सर्व समस्या दूर होऊ लागतात.
म्हणून थोडंसं तुम्हाला अगदी अर्धा चमचाभर गंगाजल मुळाशी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या अक्षदा आपण लाल पिवळ्या करून घेतलेल्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचे पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून या अक्षदा आपल्याला त्या तुळशीच्या मुळापाशी अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला हा उपाय अतिशय साधा सोपा वाटतो, पण हा उपाय खूप प्रभावशाली आहे. तुमची कुठलीही मनोवांछित इच्छा या उपायाने पूर्ण होते. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यात घराच्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि यानंतर तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या बुधवारी परिवर्तनी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कारण पहा, काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचं शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून उद्या परिवर्तनी एकादशीला तुम्ही हा उपाय नक्की करा. जर आपल्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर अशा स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करू नका. घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर उद्या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी आपल्या तुळशीच्या रोपामध्ये एक पिवळ्या झेंडूचं रोप जो आहे तर ते आवर्जून लावा. या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी पिवळ्या झेंडूचे एखादे रोप खरेदी करून लावण्याचा विशेष महत्त्व आहे, म्हणून तुम्ही देखील खरेदी करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे आणि झेंडूची फुले जी आहेत तर त्यांना आवर्जून अर्पण केली जातात. म्हणून तुम्ही नक्की ते खरेदी करून या दिवशी लावू शकता. आता चांदीचा सिक्का माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून परिवर्तनी एकादशी दिवशी एखादा चांदीचा शिक्का तुमच्याकडे असेल तर त्या शिक्क्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचा तिलक लावावा आणि भगवान श्री हरिविष्णूंना आणि माता लक्ष्मीची स्तुती करावी. म्हणजेच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. त्यानंतर हा सिक्का तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवावा. त्यानंतर परिवर्तनी एकादशी दिवशी संध्याकाळी 9:15 दरम्यान माता तुलसीसमोर एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये एक कापूर, एक लवंग, थोडीशी साखर टाकून हा दिवा ओम एम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत प्रज्वलित करायचा आहे. असे केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या दूर होतील. परिवर्तनी एकादशी दिवशी 5 कमलगड्डा घेऊन त्याच्यावरती केशर आणि पांढरे चंदन लावून भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती किंवा भगवान श्री हरिविष्णूंची तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल तर तिथे 5 कमलगड्डे मनोभावे अर्पण करावेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे धन वाढत जाते, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मार्ग खुले होतात आणि तुमचे भाग्य मजबूत होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.